हाय गाईज, आज बनवतो आपण पेरू चाट. तो कसं बनवतात ते बघूया. त्यासाठी आपण इथे घेतले दोन पेरू, त्यांना आता आपण कट करून घेऊया. असं बारीक बारीक कट करून घ्यायचं आपण पेरूला. असाच आपण आता दुसरा पण पेरू कट करून घेऊया. आता इथे आपला पेरू कट झालेला आहे.
भरेपर्यंत तू साहित्य सांग.
आता आपण त्यात काय काय टाकूया ते बघूया. इथे आपण पेरू भरून घेतोय एका बरणीत. हे बघा, इथे आता आपण बरणीत पेरू भरून घेतलेला आहे.
हे बघ,
आता ह्याच्यात आपण काय काय टाकतो ते बघूया.
हे बघ, हा साधा म आपला तिखट आहे, जिरं जिरं पावडर आहे, चाट मसाला आहे, मिरी पावडर आहे, मग सांग हा मीठ, इथं मिरची आहे आणि कोथिंबीर आणि लिंबू,
हां, काळा मीठ आणि लिंबू हे आपण आता ह्याच्यात टाकून घेऊया. बघा, इथे आता आपण टाकून घेतलं. आता त्यात आपण लिंबू पिळूया. इथे आता आपण लिंबू पिळून घेतलेला आहे.
एक चमचा तेल आहे.
इथे एक चमचा आपण तेल घेतला आहे, तो आपण त्यात टाकलेला आहे. बघा, आता आपण बरणीचं झाकण लावून घेऊया आणि त्याला मिक्स करून घेऊया. बघा, इथे मिक्स करतोय आपण.
आता आपण ते केळीच्या पानात काढून घेऊया. इथे केळीच्या पानात आपण काढून घेतलेले आहे.
का मस्त झालाय ना.
मी एक खाऊन बघते.
संपवशील, शेवटला खा. इतका चाट मस्त झालाय ना.
ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका. Thank you.